सर्कस चालू आहे, सर्कस. गाडी निघायलाच नाही.
तुका राग गावतला ना.
बाजूकच रवत नाही.
सगळे मध्ये राहतो.
एका साईडीत तर रवा गाडी जाऊन दे, पुढे गाडी आहे तर लावली.
जावचा नाही.
नाही जायचा माहिती आहे.
जावची इच्छा नाही.
Bye bye.
चल आदू, बाय बाय. राहू दे होय.
जावची इच्छा नाही हा. जायचं राहू दे, चपला किती होई.
फळीच घालची लागतील या खाली.
टाकल्याशिवाय गाडी चालवते.
पब्लिक जमली आहे सगळी.
हा.
पब्लिक जमली.
जमली आहे बघ ना. जायला.
टायरा तू सोपटा ना, त्याच्यावर टाक.
आकडे टाका भाई, हय टाका. आकडे काय हे बसा येतो.
अरे आज राहायचा तुका?
हा.
राहू ना मग.
गाडीच नाही.
चिखल बघ ह्याच्या आरशार.
मग रंग ब्लॉग बनवतो.
सर्कस चालू आहे, सर्कस. गाडी निघायलाच नाही.
तुका राग गावतला ना. इली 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 अशी.
मग रंगलो रंगलो नाव घालते का आता पाया?
काकी, पिंकवाली छत्री असतली.
अरे, तुमचा गाडी अडकलेला तो शूटिंग डायरेक्ट आता युट्यूब. आता तुम्ही युट्यूबला गेला.
आता तुम्ही युट्यूब.
गाडी काढू घेत नाही बाहेर. तो जाय तू रस्त्यावर. याची चूक नाही हा, तुझी चूक आहे, रस्त्यावर उभो. तो काय गाडी कालची घेऊन जाय वाटते.
हो.
युट्यूबला टाका.
टाकतोय टाकतोय.
कसं येतं थांब.
कोणता गाडी आहे?
येते मी पण.
त्याची इच्छा नाही याची गावची.
नाही ना.
हो, त्याका जाऊचा नाही.
का उतरा जा.
कोबो घाले एक पिशी आणू.
अजित पवारांका सांगा जरा तिकडे.
मुरुम मुरुम टाकू काय मग ते?
काय ओ भाई नू काय हे छत्री खा ती बघत ती भेटत नाही तुका.
बाबू इकडनं जा, इकडनं. मी नाही जात.
त्याका जाऊ गेलो कंटाळो.
अशा पद्धतीने आदू जायचं नाही ना तुझ्या मनात.
तू व्हिडिओत काय म्हणतो माहिता? व्हिडिओत काय म्हणतो माहिता? गाडी हयच राहू गय म्हणता, राग गावतला.
घालतलंय त्या का शाळेत, पण तर काय ना जेवचे त्यांचे वांदे आहेत, बाकी काय नाही.
काय ना खातलो ना सगळा, सगळा खातलो.
जेवचे काय खातलो.
काय
गावात खातच सगळा.
गाडी येतो.
ते मुंबईत आणि पुण्यातच
एकांत बाळ जेव्हा होय काय
बाजूकाच रवत नाही.
सगळे मध्ये राहतो.
ते एका एका साईडीत तर रवा गाडी जाऊन दे, पुढे गाडी आहे तर लावून ड्रायव्हर तर काय करू?
पांढरी गाडी कशी?
असे जात आहे.
असले देत.
हे सांगा
फोन करा.
शाळेत जातोय, शाळेत जातोय. विचार
ती बाई, या पोर गाडी येत काय उठा बघू येत नाही.
दुसरं यश बाबू येतो.
साथ द्या, साथ द्या, साथ द्या.
माझे काय वांदे नाही, काय गावात खातोय काय ना रे, गावात खायचे ना.
जा बाबू जा.
अरे तो जायच नाही आणि ते का पैसे देतो काय भानगड
कपड्यात उडव. गावात अगं पावसात जाईल ते सगळं.
धर गो.
रे.
जाऊ दे, चल, मज्जा आली पण. भैया पण आणले, मज्जा आली.
चल, 11 वाजले.
भैया पण आणले.
का त्याका जायचा नाही हा. तुझं खरेदी खावा तो आपणच म्हणतो.
ओ परी, ओय,
तो वाटतं मग काहीच झाला.
अरे होय रे, एक गेलो तकडे, एक गेलो येता अकडे.
बाय बाय.
माझा मोबाईल घेतला.
परी.
पुढच्या वर्षी सगळे शाळेत त्याका जायचा नाही हा.
नाही जायचं माहिती.
तुझी जायची इच्छा नाही हा.
नाही होत स्विच ऑफ, स्विच ऑफ नाही होत.
तो माका
अजून नको जाऊ.
Bye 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 bye.
Bye bye.
जा जा जा.
करते बघ तिथे साहिल काकाला बाय बाय.
केल्यान केल्यान.
Bye bye.
ए बरी.
असेल.
नाही ना, आहे ना.
तिकडे जाता.
आदू काय
बाय.
आधीच्या बूट घालता.
आदू चल.
Bye bye.
चल आदू, बाय बाय. राहू दे होय.
जायची इच्छा नाही हा.
बाबू.
जायचं राहू दे, चपला किती होई. मग बऱ्यापैकी रमलो हा.
चलो आदू, बाय बाय.